उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामती येथे मोठं अपघात झाला आहे. ताज्या अपडेटनुसार या विमान अपघातात अजितदादांचा मृत्यू झाल्याचं आणि आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झाल्याची अपडेट समोर येत आहे. तर विमान जळून खाक झालं आहे. बारामतीमधील या भीषण विमान अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला. त्यात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची माहिती DGCAने दिली आहे. लँडिंग करताना काही तांत्रिक दोषामुळे विमान कोसळले आणि त्यात 6 जणांचा मृत्यू झाला. या ठिकाणी धुराचे मोठे लोट आले तर विमानाला मोठी आग लागली. त्यात हे विमान जळून खाक झाले. या भीषण अपघातात अजितदादांचा मृत्यू झाल्याचे वृत्त समोर आल्याने कार्यकर्त्यासह महाराष्ट्राला मोठा धक्का बसला आहे.
म्हणतात पवार आहे, कुठला पवार आहे काय पवार? हां, 100% हां हां चालतं.